प्रथमतः सर्व माता भगिनींचं सहर्ष स्वागत. प्रत्येक वर्षी आपण कुठला ना कुठलं औचित्य साधून आपण प्रत्येक ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावामध्ये ज्या मातीची आपली नाळ आहे, ज्या मातीत आपण जन्मलो आहे, त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी किंवा तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारची क्रांती घडवण्यासाठी, वेगळ्या प्रकारचं नवचैतन्य आपल्या ग्रामीण भागातील महिलांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणून कुठलेही कार्यक्रम झाले नाही तरी चालेल, परंतु 3 वर्षापासून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये महिलांमध्ये साक्षरता आणण्यासाठी, महिलांमध्ये जागरूकता आणण्यासाठी एक औचित्य साधून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्याची संकल्पना आम्ही सुरुवात केली. बघता बघता आज 21वा 22वा कार्यक्रम हा आपला ग्रामीण भागातला हा 22वा कार्यक्रम आहे. अजून जवळजवळ 40 एक कार्यक्रम आम्हाला या आदिवासी भागामध्ये करायचे आहे. याचं निमित्त एकच की महिलांनी पुढे आलं पाहिजे, महिलांनी बोललं पाहिजे. चूल मूल याच्या पलीकडे पण विश्व असतं. जन्माला आल्यानंतर आपण काय काय केलं, आपल्या तारुण्यात काय केलं, आपल्या कुटुंबात काय केलं आणि शेवटी जाता जाता आपलं सगळंच राहून गेलं, ही कुठंतरी खंत महिलांमध्ये, त्याची जागरूकता झाली पाहिजे. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये मी कायम सांगत असतो की 50% महिलांना अधिकार आहे, पण त्या 50% अधिकार महिलांना आम्ही वापरून देत नाही. 100% महिलांनी 50% अधिकाराचा वापर केला पाहिजे. अरे एक दिवस तुमचा मागितलाय तुम्ही, एक दिवस. आणि म्हणून एक दिवस जर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वातंत्र्य नसेल तर आपलं जीवन काय व्यर्थ आहे. म्हणून मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्त एकच सांगेल का तुमचं जीवन जगण्यासाठी तुम्ही थोडं तरी वेळ काढा आणि ह्या जगामध्ये काय चाललंय, स्त्री किती स्वतंत्र झाली, स्त्री कुठं कुठं गेली, ह्या माझ्या ग्रामीण भागातल्या महिलांनी, माझ्या बहिणींनी हे बघावं, हाच आमचा हा एक उद्देश. आणि म्हणून दुःख खूप असतं आणि त्या दुःखामधून आपल्याला आपला प्रवास करत असताना शहरी भाग आणि ग्रामीण भागातल्या आपली जर कम्पेअर केली, आपला जर सारखेपणा जर बघितला तर ग्रामीण भागातल्या महिलेला प्रचंड दुःख असतं आणि या दुःखामध्ये आपलं कुटुंब पुढं नेत असताना त्यांना आपलं जीवन जगावं लागतं. परंतु याच्यातूनही शेवटी जन्ममृत्यू ही अटळ गोष्ट आहे आणि म्हणून जन्माला आल्यानंतर आपण आपल्या कुटुंबापर्यंत जगताना स्वतःसाठी स्त्रीनी जगावं ही एक संकल्पना ह्या समाजामध्ये रुजली पाहिजे आणि स्त्रीला जेवढं स्वातंत्र्य देता येईल तेवढं स्वातंत्र्य पुरुषाकडून मिळवून देण्याचं काम एक सक्षम महिला संघटनेने करावा, यासाठी हा हळदी कुंकवाचा एक मानस. आणि म्हणून मला वाटतं समशेरपूर हे खूप सुधारित गाव आहे, परंतु अख्खा इथून वरती जर गेला ना तुम्ही, काहीच नाही. प्रत्येक कुटुंबातल्या महिलांनी, मानेरे असेल, पिंपरगणे असेल, चिचोंडी असेल, एकदरे असेल, ह्या सगळ्या भागांमध्ये उत्तुंग कार्यक्रम, 300-400 महिला आणि स्वयंपूर्तींनी सकाळपासून त्यांनी सगळे घरी सांगून टाकलेलं असतं की आज आमच्या ताई येणार आहे, आज आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. 4-4, 5-5 दिवस त्या हळदी कुंकवाची तयारी चालू असते. आणि म्हणून मी कायम सांगत असतो की मला सर्वात जास्त अडचण येत असेल तर फक्त समशेरपूरमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्याचा येतो. का? आपण खूप हुशार लोक आहे, आपण खूप श्रीमंत लोक आहे आणि म्हणून आपण स्त्रिया आपल्या महिला घरामध्ये डांबून ठेवल्या आहे. आणि त्यांनी एकदा ठरवलं पाहिजे, पुरुष सकाळी उठला, चहा पेला की तो घराच्या बाहेर जातो आणि कुठे गाव पाटीलक्या करून लगेच घरी येऊन जेवायला बसतो, परत 4 वाजता निघतो, मी कामाला चाललोय. आणि ह्या महिलांना अक्षरशः राब राब राबून शेवटी त्यांच्या हातामध्ये फक्त सासूरवास आणि छळ, म्हणून या छळातून मुक्त झालं पाहिजे, ही माझी एक संकल्पना आहे. म्हणून महिलांनी अजिबात, ठीक आहे, पुरुषाला सुद्धा विचारलं पाहिजे की तू दिवसभर काय केलं, तुझा हिशोब दे, तू आठवड्यातून एक दिवस जर मला स्वातंत्र्य देत नसेल तर मी काय तुझ्या घरची काय कामाला आणलेली बाई मोलकरीण नाही आहे. ह्या भाषेमध्ये आपण आपलं स्वातंत्र्य बघितलं पाहिजे. हा एक संकल्प आपण कधीतरी करूया. आणि यासाठी ह्या महिलांना आपल्याला साक्षर केल्याशिवाय मला वाटतं ग्रामीण भागामधली कुठलीही पिढी सुदृढ होणार नाही. आज आपण बघतोय, बोलू आपल्याच कुटुंबातली सगळी मुलं आहे. मला एक सांगा, इथं सगळ्या माझ्या माता भगिनी आहे, आज आपल्या आजूबाजूला बघा, आपल्या घरात नसेल पण आपल्या आजूबाजूला बघा, आपलं 25 वर्षाचं आपल्या आजूबाजूचं, आपल्या वाडीतलं, आपल्या वस्तीतलं मुलगं दारू पिऊन येतं, का आपल्या घरातलं मुलगं पेत नसेल? म्हणून ही व्यसनाग्रस्ता आपण साक्षर महिलेने आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो. म्हणून महिला साक्षर झाल्या पाहिजे, पुरुष एवढाच हक्क महिलांनी मागितला पाहिजे. अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला आपली महिला पिढी पुढं न्यायची आणि महिला पिढी जोपर्यंत साक्षर होत नाही तोपर्यंत ग्रामीण भागाचा कणा हा उंचावणार नाही. म्हणून महिलांनी उद्योगात पुढं आलं पाहिजे, महिलांनी प्रत्येक गोष्टीत मुलांच्या शिक्षणामध्ये लक्ष घातलं पाहिजे, मुलांनी आपल्या संसारातल्या सगळ्या हिशोबामध्ये लक्ष घातलं पाहिजे, आपल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीमध्ये महिला जोपर्यंत पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत नाही. फक्त काम करायचं नाही तर हिशोब बघायचा, सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आपण महिला एकच काम करतात, फक्त काम करतात, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत पाट्या टाकायचं काम करतात आणि म्हणून तुम्हाला स्वातंत्र्य मिळत नाही. महिला साक्षर झालेली आहे, महिलेने खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन करून त्या पुढं जातील. यासाठी महिलांनी सुद्धा चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला आपली उंची वाढवली पाहिजे. आज हा तुमच्यासाठी कार्यक्रम घेतलाय, मला पुरुषांना शिकवायची गरज नाही. पुरुष शिकवण्याच्या पलीकडे गेलेले आहे. पुरुषाच्या म्हणजे मी सुद्धा एक पुरुष आहे, पण पुरुषांच्या एक संस्कृतीमध्ये राजकारण सोडून किंवा समाजकारणाचा काही लवलेश, फक्त राजकारण म्हणून आपण सगळेजण येतो, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजव्यवस्थेकडं पुरुष प्रधान संस्कृती सध्या लक्ष देत नाही. म्हणून महिलांची जास्त गरज ही समाज घडवण्यासाठी अत्यंत गरज जी समाजाला आहे ती महिलांची आज गरज आहे आणि म्हणून महिलांनी पुढे यावं यासाठी आपल्याला हे सगळे कार्यक्रमाचं निमित्त साधून महिला सक्षम व्हावा हाच आपला एक उपक्रम. महिलांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढं यावं आणि महिला पुढं आल्या तर ही संस्कृती नक्कीच मला पुढे जाईल, महिलांनाही बी स्वातंत्र्य मिळेल आणि महिला चांगल्या पद्धतीनं समाजकारण, राजकारण आणि ही व्यवस्था चालवतील, ही एकच अपेक्षा. आपण सगळ्याजणी या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आलेलं आहे. आमच्याकडून फूल ना फुलाची पाकळी म्हणून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक भेट आमच्या कुटुंबाकडून आम्ही आपल्याला देणार आहे. ती एक भाऊ म्हणून तुम्ही सगळ्यांनी, एक मुलगा म्हणून तुम्ही ती स्वीकार करावी ही तुम्हाला नम्र विनंती. आपण आपल्या कार्यक्रमासाठी आमच्या स्वातीताई पुण्यावरून इथं आलेल्या आहे. परवा दिवशी त्यांना फोन केला, त्यांच्याकडे छोटंसं बाळ आहे, परंतु त्यांना म्हणलो आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. गेल्या दोन वर्षापासून त्या सातत्याने अकोला तालुक्यामध्ये कार्यक्रम करण्यासाठी इथं येतात. त्यांचा वेळ काढून आपल्या मनोरंजनासाठी आलेला आहे. उत्कृष्ट होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्या करतात. मला खात्री आहे ताई, तुम्ही एवढ्या ग्रामीण भागामध्ये सुंदर आमच्या सगळ्या महिलांशी चांगला कार्यक्रम करा. पुढल्या वर्षी तुम्हाला इथे या सगळ्या आमच्या ताई मला वाटतं सगळा हॉल भरून तुम्हाला एक 4-5 तास कार्यक्रम करावा लागेल, एवढीच मी आश्वासन तुम्हाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.